या निवडणुकीसाठी येणाऱ्या 2 डिसेंबरला आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सगळ्यात महत्वाचा संविधानाच्या माध्यमातून अधिकार दिलाय तो म्हणजे मताचा अधिकार. कारण इथं झोपडीत राहणाऱ्या माणसाच्या मताची किंमत पण एकच आहे आणि मुंबईतल्या अँटिलिया बंगल्यात राहणाऱ्या अंबानीच्या सुद्धा मताची किंमत एकच आहे. या मताच्या समानतेच्या अधिकाराची अंमलबजावणी आपल्याला येणाऱ्या 2 डिसेंबर रोजी करायची आहे. आणि या निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्ष पदासाठी नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आमच्या भगिनी ॲडव्होकेट मंजुषाताई रुपेश माळजे, त्याचबरोबर आपल्या या प्रभागामध्ये ज्यांना आपल्याला निवडून द्यायचंय, मंजुषाताई माळजेंचं चिन्ह आहे मशाल, त्या माध्यमातून मतदान करायचंय. मी आपल्या सगळ्यांना कळकळीची आणि नम्र विनंती करतो की आजकाल निवडणुका लढवत असताना प्रत्येक पक्ष काय बघतोय तर त्याची लढायची आर्थिक क्षमता. मला आपल्या सगळ्यांना विचारायचं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ओमराजेच्या विरोधात 6 पैकी 5 आमदार असताना आणि ओमराजेकडं एक पैसा नसताना सामान्य माणसानं ती निवडणूक हातात घेतल्याच्या नंतर देशाचे पंतप्रधान आल्याच्या नंतर सुद्धा 3,30,000 इतक्या मताच्या फरकानं जर इथली बहादर आणि स्वाभिमानी जनता निवडून देत असेल तर माझा आपल्याला विनंती आहे की आम्ही सुद्धा तुमच्यापैकीच एक असणारे, सर्वसामान्य माणसाची व्यथा, सर्वसामान्य माणसाच्या अडचणीत जाणणारे उमेदवार त्या ठिकाणी तुमच्या सगळ्याच्या समक्ष दिलेले आहेत. माझी विनंती आहे, आता मला एक जण कानात सांगत होते की आमचे उमेदवार सुद्धा झोपडीत राहणारेच आहेत. काही झोपडीत राहणं म्हणजे काही कमीपणा नाही, उलट झोपडीत राहणाऱ्या माणसाला झोपडीत राहणाऱ्या दुसऱ्या माणसाची व्यथा आणि अडचण समजू शकते आणि त्याच्या अडचणी, त्याची तळमळ मला वाटतं तुमच्या इतकी दुसरा कुठलाही उमेदवार त्या ठिकाणी समजून घेऊ शकणार नाही. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की उद्याच्या येणाऱ्या 2 डिसेंबरच्या मतदानाच्या रूपानं या ठिकाणी आपण एक नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी वकील असणाऱ्या आमच्या भगिनी मंजुषाताई उभे आहेत. कोणी जो माणूस पैशाची ताकद लावून तुमच्या समोर येणार आहे तो माणूस उद्या तुमच्यासाठी काम करत असताना जेवढे पैसे खर्च झाले तेवढे पैसे काय करणार आहेत? पहिल्यांदा वसूलच करणार आहे की मग वसूल काय सोयाबीन विकून करणार आहे? तुमच्याच कामात म्हणून हाणणार आहे. म्हणून तुमच्या सगळ्याला माझी कळकळीची विनंती आहे की सामान्य कुटुंबातल्या सामान्य तुमच्यापैकी एक असणाऱ्या, जसं तुम्ही लोकसभेला केलं त्याच पद्धतीनं उद्याच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तोच तुमचा स्वाभिमानपणा, पाणीदारपणा त्या ठिकाणी दाखवा, ही कळकळीची विनंती करतो. आणि होणाऱ्या 3 डिसेंबरमध्ये आपल्या भगिनी सौ मग ज्या वकील आहेत स्वतः मंजुषाताई आणि आपले दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी प्रचंड अशा मतानं विजयी करा एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.